उपस्थित भाविकांच्यासाठी सांगतो, पुनीतजींच्या इंद्राणी बालन फाउंडेशननी आणि भारतीय सैन्यानी जम्मू काश्मीरमध्ये सैन्याच्या पंधरा शाळा या बंद पडलेल्या सुरू केलेल्या आहेत, तोही एक धागा आहे. गणेशोत्सवाच्या व्यतिरिक्त पुनीत बालन सरांचं हे पण एक काम आहे, त्यांचंही आपण जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करू आणि टाळ्यांच्या गजरात आपल्या या अतिशय दिग्गज अशा अतिथींचं स्वागत करू. ते मंदिरापर्यंत येऊस तर टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. बघू किती आवाज येतोय, अजून आला पाहिजे आवाज.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु गन्धापान्तु सौमङ्गल्यं चास्तु.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमः.
गन्धाक्षतपुष्पं समर्सम्पूज्य.
दुर्वाङ्कुरांश्च समर्पयामि. वैष्णवाय सर्वदेवानां दुर्वा वै प्रीतिदा सदा वंशवृद्धि करे नित्यं गणेशार्पयाम्यहं. महागणाधिपतये नमः. दुर्वाङ्कुरांश्च समर्पयामि. महागणाधिपतये नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्य. मंगलं भगवान विष्णुर्मंगलं
गरुडध्वजः मंगलं पुंडलीकाक्ष मंगलायतनो हरिः श्रीः मंगलानि भवन्तु. सुखकरता दुःखहरता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचिता फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा धीरे जडिता मुकुटा शोभा तो भरा गुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नघट
फणीवर बंधना
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
दुर्गे दुर्घट भारी
तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी देवनी, जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा.
विलवभवती
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण शीतकंटक निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू
भावारती ओ वाळू
तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले,
रामाजी अवचित हल हल ते उठले.
ते तुवा सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव
कर्पूर गौरं
करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन अनन्य पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जलैः शीतलीकरणं वा पुष्पैः देवतानामात्मवन्दनं वा हस्तौ गुरौ प्रक्षाल्य स्तुतिपाठं पठेत. हरिः ओम. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो मयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यात् स्यात् सार्वभौमः सार्वायुशान्तादा परार्धातो पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो वर्तः परिवेष्टारो मर्तस्यावसङ्गृहीत आवीक्षतस्य कामप्रियैर्विश्वे देवाः सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारिकाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे. अन्यथां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतां सुखसम्पत्तिं पुण्योऽहं तव दर्शनात्. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर. अथ ध्यानं प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा.
अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी.
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
मोरया मोरया मी बाळतान्हे तुझीच सेवा करू काय जाणे.
हा मोर्या मी बाळताने तुझी.
अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वराबा तू घाल पोटी. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरुपाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमच्या ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीतजी बालन हे मान्यवरांचा सत्कार करतील. त्यांच्या समवेत मी उपाध्यक्ष आणि विश्वस्तांना पण सहभागी व्हायची विनंती करतो. अडकर साहेब या, मिलिंदजी या. Lieutenant General N S Raja Subramani sir, हम गणपति बाप्पा से प्रार्थना करते हैं कि अगले साल आप चीफ ऑफ आर्मी स्टाफ की हैसियत से आकर हमारे गणेश जी के दर्शन में सहभागी हो जाइए. गणपति बाप्पा मंगलमूर्ती.
आदरणीय डीसीपी निखिल पिंगळे यांना मी आमंत्रित करतो.